नमस्कार सगळ्यांना. तर चला आपण अंड्याची आज भाजी बनवतोय. तर हे बघा, मी इकडे <coughs> अंडे ठेवले होते आणि याच्याबरोबर म्हणजे मीठ घालून ठेव शिजवायला ठेवलेले आहेत. तर हे लवकर होत आहेत. आणि हे बघा, याच्यासाठी आपण मसाला घेतलेला आहे. हे लसूण आहे, आला आहे, कोथिंबीर आहे, मिरची आहे आणि याच्याबरोबरच खोबरं पण आहे आणि कांदा आणि टमाटे, बस एवढंच घेणार आहे.
टमाटर कांदा,
आणि हे बघा, अंडे पण ठेवलेले आहेत आपण. आता आपण मसाला तयार करायचा आहे. तर आपण हे बघा, लसूण याच्यातच घालणार आहे, आला पण घालणार आहे आणि त्याच्याबरोबर कांदा पण घालणार आहेत आणि त्याच्याबरोबर टमाटे पण घालणार आहे आणि खोबरं आणि मिरची ते आपण नंतर वाटणार आहे. तर चला मग आता आपण मिक्सरला भांडं लावून घेऊया. हे बघा, आपण मिक्सरला लावलं होतं आता आणि हे आपण वेगळं ठेवणार आहेत. आणि आता हे बघा, कोथिंबीर आहे आणि आता हे वाटायचं आहे आपल्याला, खोबरं मिरची हे वेगळं बनवायचं आहे.
खोबरं.
याच्याबरोबर आपण एक चम्मच मिरची पावडर घालणार आहेत आणि एक चम्मच धन्याचं पावडर घालणार आहेत आणि अर्धा चम्मच हळद. आणि हे बघा, इकडे चाय पण ठेवलेली आहे बनवायला,
हे बघा,
की आम्हाला संध्याकाळी चहा लागतो. तर आता हे पण आपण मिक्सरला लावून घेऊया, तोपर्यंत आपले अंडे पण होत आहेत. हे बघा, आता हे दोन वेळाच केले आपण. आता हे मिक्सरला लावून भांडं ठेवलेलं आहे आणि अंडे झालेले आहेत का बघूया जरा आपण.
मिक्सरला लावलंय,
असं तर वाटतंय की अंडे झालेत म्हणून. तर आता आपण आपली अंड्याचे गॅस बंद करूया आणि थंड पाण्यामध्ये टाकूया अंडे. हे बघा, आपले अंडे झालेले आहेत. आपण याचे सालटे पण काढलेले आहेत. आता आपण टोप ठेवलेला आहे. आता आपला टोप थोडा गरम होऊन द्यायचा आहे आणि संगतीला भात पण ठेवलेला आहे.
बघू शकता.
हे बघा, चार चमच आपण तेल घातलेलं आहे. आता तेलाला छानसं तापून द्यायचं आहे आपल्याला.
तेल थोडं तापून देऊया आणि आपण त्याच्यामध्ये हे बघा अंडे घालणार आहेत. तर आपण आपल्या गॅसचं थोडंसं कमी करूया गॅस, ताकी छान अंडे लाल लाल भाजून घेऊया. एक मिनिट लागेल भाजायला. तर हे बघा आपले अंडे झालेले आहेत. आता आपण यांना काढून घेऊया एका प्लेटमध्ये.
बघा.
बघू शकताय. आता आपण याच्यात सगळ्यात पहिलं एक चमच जिरं घालूया,
बघू शकता.
का की आपलं तेल भरपूरच गरम झालेलं होतं ना.
हम्म.
आणि त्याच्यामध्ये जे आपण मसाला बनवला होता ना मगाशी, तो घालूया. एक कांदा होतं, टमाटर होतं, आला होता आणि लसूण होता. आता आपण याला छानसं भाजून द्यायचं, एकदम छानसं. आणि आपण गॅस थोडा फास्ट करूया, म्हणजे ते आपण कच्चं कच्चं वाटलं होतं ना,
हम्म.
त्याच्याबरोबरच आपण एकच चमच मीठ घालूया. मसाल्याला एकदम छानसं भाजून घेऊया आपण. याला छान भाजलं की एकदम छानसा कलर येतोय.
हे बघा आपला मसाला एकदम भाजून तयार झालेला आहे, बघू शकताय तुम्ही. हे बघा किती तेल सुटलं याला. आता आपण हा दुसरा जे बनवला होता ना तो पण याच्यामध्येच घालूया आणि याला पण थोडंसं भाजायला ठेवूया. याला पण थोडंसं एकदम भाजून देऊया, मग याला एकदम तेल सुटेल. हे बघा आपला भात पण झालेला होता. याला पण एकदम छानसं तेल सुटेल. दाखव बाबू मसाला कसा भाजायचा आहे.
भाजलाय.
याला पण एकदम सुकं करायचंय आपल्याला. बघा आपला मसाला किती छान झालाय. हे बघा आणि आपण जेव्हा मसाला बनवला होता ना आपण त्यातच हे पाणी घालायचे आणि जास्त आपल्याला एकदम म्हणजे पातळ नाही बनवायचे. बघा आता याला छानशी उकळी येऊन द्यायचे. अजून थोडंसंच घालूया पाणी, का की आपण भाताबरोबर पण खाऊ शकतो, चपाती बरोबर पण खाऊ शकतो.
चपाती सोबत पण.
आपले पाच मिनिटं झालेले आहेत. तर चला मग आता आपण बघूया आपली भाजी तयार झालेली आहे का. बघू शकताय तुम्ही पण. हे बघा तेलाची तरी बघा, हे बघा
भारी झाली आहे.
आपला रस्सा पण एकदम छान झालेला आहे हॉटेलसारखा.
बनवून बघा, बनवून बघा कधीतरी, लय टेस्टी लागतं.
हे बघा, हे बघा आमचा भात पण झालेला आहे इकडे.
बघा झालाय भात, या सगळेजण खायला.
तर चला मग आता आपण गॅस बंद करूया. व्हिडिओ आवडला असणार तर लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.